त्यांचे कामं जे आहेत चांगल्या प्रकारे सुरू आहेत आणि सर्व गोरगरिबांना ते वेळेवर दवाखान्यामध्ये नेतात. म्हणून अशा कार्यकर्त्याची आज आपल्याला गरज आहे. नाही नाही नाही, त्यांच्यासारखं कार्यकर्ता मी पाहिलाच नाही. वेळेवर सर्व गोष्टी वेळेवर त्यांच्या त्यांच्या हाताखाली जे सर्व कार्यकर्ते आहेत ते टाईमावर पोचतात. गोरगरिबांसाठी जे दवाखान्याचे काम किंवा आश्रमशाळेमध्ये वृद्धाश्रम जे आहे, जे म्हातारे लोक आहेत त्यांना वेळेवर जेवण मिळते नाही मिळत यांची व्यवस्था पाहणे. त्याच्यानंतर गरीब मुलांना श शाळांमध्ये ॲडमिशन भेटत आहे नाही भेटत आहे यांची चौकशी करणे किंवा दवाखान्याचं कोणतंही काम आहे, आज कोणताही ग गरीब दवाखान्यासाठी तळमळत आहे.
तुम्हाला काय वाटतं, येत्या इलेक्शनमध्ये लोक त्यांना निवडून देतील का?
हो, शंभर टक्के.